नमस्कार, मी कोतवाल सचिन दिलीप, फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेमध्ये वार्ड 3 क्रमांकामधनं इलेक्शन लढवत आहे. माझं चिन्ह आहे झाडू. एक नगरसेवक आणि जनता यांच्यामध्ये काय नातं असतं किंवा त्यांच्याकडून काय अपेक्षा असतात? तर जनता त्यांना निवडून देते आणि त्यांना सांगते की तुम्ही आमच्यासाठी पॉलिसी बनवा, त्या सभागृहामध्ये बसून आमच्यासाठी चांगल्या सुविधा बनवा, त्या सुविधा तुम्हाला घरपोच मिळतील आणि त्या चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट होईल याच्यासाठी काळजी घ्या. परंतु आपले नगरसेवक काय करतात? आपले नगरसेवक करतात लोकांचे बड्डे, लोकांचे लग्न याच्यामध्ये व्यस्त असतात आणि ते कधीच पॉलिसी मेकिंगवर काम करत नाही. प्रत्येक ज्या कामामध्ये त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करून पैसे खायचं काम करतात. पण आपल्याला हे चालणार नाही. आपल्याला असा नगरसेवक हवा आहे जो तुमच्या टॅक्सच्या ज्या पैशामधनं आहे ते तुम्हाला चांगल्या पॉलिसी बनवून तुमचा जो टॅक्सचा पैसा आहे तो तुमच्यापर्यंत सुविधा रूपाने परत एकदा 100% पोचवेल, असा आपल्याला उमेदवार हवा आहे आणि तो उमेदवार म्हणजे मी आहे, याची मी तुम्हाला पूर्णपणे खात्री देतो. तुमचा एक न एक रुपया टॅक्सच्या रूपाने भरलेला हा तुमच्यामध्ये तुमच्यापर्यंत सुविधा रूपानुसार नक्कीच येईल. पण तुम्ही माझ्यावर का विश्वास ठेवणार? म्हणूनच मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो आहे की जो मी भ्रष्टाचार आणि सुविधा द्यायच्या गोष्टी करतो आहे त्यात मी तुमच्यापर्यंत नाही पोचवल्या तर तुम्हाला मला पायउतार करण्याचा अधिकार तुम्हाला मी या स्टॅम्प पेपरमध्ये देतो आहे. आचारसंहिता असल्यामुळे मला महापुरुषांची शपथ वगैरे किंवा त्यांचं नाव वापरता येत नाही. ते असतं तर मी तरी पण ते देखील केलं असतं. आणि नगरसेवक निवडून झाल्यानंतर मी पुन्हा एकदा म्हणजे निवड झाल्यानंतर त्याची शपथ घ्यायच्या अगोदर मी तुम्हाला परत पुन्हा एकदा शपथ घेईल आणि भ्रष्टाचार होऊन देणार नाही आणि कोणी करत असेल तर त्यांच्यावरती देखील कंट्रोल ठेवेल आणि त्या शपथेनुसार मी पूर्णपणे माझा कार्यकाल घालून याची खात्री देतो. चला तर मग एक प्रामाणिक उमेदवार नगरसेवक म्हणून निवडून देऊया. तर 2 तारखेला अनुक्रमांक 2 नंबरवरती 2 नंबर धंदे करणारे ह्या लोकांवरचा कर्दनकाळ किंवा यांच्यावर कंट्रोल करणारा असा उमेदवार तुम्ही निवडून द्या. चिन्ह आहे आपलं झाडू. धन्यवाद.